आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
पत्रकार रविंद्र लोंढे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देण्यात आला. इस्लामपूर केंद्रीय पत्रकार संघ सांगली जिल्हा अध्यक्ष रविंद्र लोंढे यांना आदर्श फाउंडेशनतर्फे आदर्श पत्रकार सन्मान पर्सन ऑफ the year 2025 देऊन गौरवण्यात आले. दिनांक 8 मार्च 2025 रोजी महिला दिनाचे औचित्य साधून छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर कोल्हापूर येथे हा पुरस्कार देण्यात आला. विजय लोहार यांच्या मार्गदर्शनात आदर्श फाउंडेशन ही संस्था गेली 11 वर्ष झाले सामाजिक सेवेमध्ये सक्रिय आहे. या संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष विजय लोहार, मार्गदर्शक डॉक्टर दगडू माने या संस्थेतील सर्व सदस्य यांनी केले. या कार्यक्रमामध्ये निवृत्त शिक्षण संचालक SK Gondhali, सिने अभिनेत्री कोरिओग्राफर सौ शर्मिला वडकर, डॉक्टर दगडू माने, पत्रकार सिने अभिनेते निवास कळसेकर यांची विशेष उपस्थिती होती. पत्रकार रविंद्र लोंढे हे केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने गेले 3 वर्ष कार्यरत आहेत. संपूर्ण भारतात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी झटणारा हा केंद्रीय पत्रकार संघ हा राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी कसालकर यांच्या नेतृत्वात राज्य प्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात काम करत आहे. सर्व समाजाप्रती असलेले कार्य फार मोठे असून त्या कार्याला या पुरस्काराने एक पोचपावती मिळाल्याचे रविंद्र लोंढे यांनी सांगितले. या सन्मानामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनपर कौतुक होत आहे. यावेळी राकेश कांबळे, अनवर इनामदार यांनाही विशेष पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमावेळी गौस नदाफ, धनंजय गायकवाड, दिलावर मुल्ला, राज इनामदार, सुनील लोहार यांची विशेष उपस्थिती होती.